माझ्या मैत्रिणीकडे खूप मोठी बाग आहे. म्हणजे मोठी म्हणजे अगदी शेतासारखं समजा. घर खूप मोठं आहे त्यांचं आणि घर जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांच्या बागेने घेतलेली आहे. टेरेसवर पण खूप मोठी झाडं आणि खूप प्रकारचे आहेत. पण त्यांचं म्हणणं असं होतं की मी काही झाडं विकत घेत नाही जास्त. आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमधूनच मी एकमेकींना मागते वगैरे. मी तसं करत नाही, मी जास्तीत जास्त विकतच घेते. कारण कोणाला मागितलं तर प्रत्येकाने आपापली झाडं ही काळजीपूर्वक वाढवलेली असतात, कोणी विकत घेऊन हे केलेली असते आणि द्यायची इच्छा नसते. तर मग बघत असताना सांगायचा मुद्दा असा की मला त्यांच्या कुंड्यांमध्ये एक 4-5 कुंड्यांमध्ये मध्ये मध्ये लाईट दिसले. तर मग मी त्यांना विचारले असता त्यांनी ते सांगितले. मग मी पण ऑनलाईन बोलवले आहे आता सध्या. बघा, फार काही महाग नाही. तुम्हाला जर कुणाला पाहिजे असल्यास लिंक मी पाठवू शकते. तर बघा, आणि ह्याच्यामध्ये ही जी पट्टी आहे ही काढली की लाईटसुद्धा लागतो आणि सूर्यप्रकाशामध्येच ते चार्ज होऊन आपल्याला सेल पण आहे. आणि हे स्क्रू आहेत त्याला ॲडजस्ट करण्यासाठी, फिट बसवण्यासाठी. बघा हा लाईट.